हॅलो फ्रेंड, जय महालक्ष्मी. आज 10वा दिवस आहे महालक्ष्मीचा आणि मी सकाळीच महालक्ष्मीला गेली होती, तरी पण तुम्ही बघू शकता की किती गर्दी आहे. तर खूप मोठी रांग होती आणि मंदिरात पण खूप गर्दी होती. तर असं रांगेत उभं राहून आम्ही नंबर लावला आणि दर्शन केलेलं आहे. नवरात्राचा शेवटचा दिवस आहे आणि मला असं वाटलं की कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन यूट्यूब फॅमिलीला पण करून द्यावं, म्हणून हा तुमच्यासाठी व्हिडिओ केलेला आहे. तर नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे आणि तुम्ही रांग बघू शकता की किती मोठी आहे. तर मी सकाळी 9 वाजता गेली होती आणि घरी मी 12 वाजता आलेली आहे. पण वेळ लागला तरी चालतं, पण खूप मस्त दर्शन झालेलं आहे. तर मोबाईल आतमध्ये अलाउड नव्हता, म्हणून मी तुम्हाला बाहेरून दर्शन करून देते आहे, कारण नवरात्रामध्ये महालक्ष्मीचं दर्शन घेणं म्हणजे पुण्याईच असते. तर कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर आहे आणि बघू शकता की पाऊस पण खूप जोरात आलेला होता, त्याच्यामुळे मला जितकं घेता आलं तितकं मी घेतलेलं आहे. आणि अजून पण मी रांगेतच उभी आहे. तर थोड्या वेळानंतर दर्शन करायला आतमध्ये जाणार आहे मी. तर आता दर्शन घेऊन मी बाहेर आलेली आहे आणि बाहेरचा परिसर बघू शकता तुम्ही की किती छान मस्त फुलांनी सजवलेला आहे. आणि असे काही दुकानं आहेत, तिथं आपल्याला ओटी, देवीची मूर्ती वगैरे सगळं भेटतं, कोल्हापुरी हार वगैरे सगळं असतं. तर इथून आपण मुखदर्शन करू शकतो. तर इकडे पण हा दरवाजा आहे मुखदर्शनासाठी आणि इकडे असा कार्यक्रम चालू होता महालक्ष्मीच्या मध्ये, भजन होतं, खूप छान होतं, म्हणून थोडा वेळ तिथं थांबली आणि भजन ऐकलं. नंतर इकडे बघू शकता दुकानं आहेत, आपल्याला कोल्हापुरी हार वगैरे असं काही घ्यायचं असेल तर या दुकानांमध्ये भेटतं. नंतर मग महालक्ष्मीला आलीच होती तर थोडेफार फोटो पण घेऊन घेतले आणि मग घरी आलो. तर चला फ्रेंड्स, या ब्लॉगमध्ये इतकंच. जर ब्लॉग पूर्ण बघितला असेल तर छोटंसं लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा फ्रेंड्स. बाय.